Hello everyone, Divyas Quick Recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तरी आज आपण घरच्या घरी चार ते पाच लोकांसाठी फ्रुट कस्टर्ड कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एका कढईमध्ये घेतला आहे अर्धा लिटर दूध. दुधाला छान असे आपण उकळी काढून घेऊ. इथे मी एका बाउलमध्ये घेतलं आहे अर्धी वाटी दूध. दूध आपल्याला थंडच वापरायचं आहे, गरम दूध आपल्याला अजिबात वापरायचं नाही. त्यामध्ये ॲड करू कस्टर्ड पावडर. अर्ध्या लिटर दुधासाठी यामध्ये मी चार चमचे कस्टर्ड पावडर ॲड करत आहे आणि छान असं मिक्स करून याची पेस्ट बनवून घेऊ. छान असं इथे मी पेस्ट बनवून घेतली आहे. थंड दूध वापरल्यामुळे याच्या अजिबात गुठळ्या झाल्या नाहीत. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत कस्टर्ड पावडरची पेस्ट. या पद्धतीने थोडी थोडी पेस्ट ॲड करत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून कस्टर्ड पावडरच्या अजिबात गुठळ्या होणार नाहीत. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत अर्धी वाटी साखर. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. संपूर्ण साखर मी ॲड करून तीन ते चार मिनिट असंच याला ढवळत ढवळत शिजवून घेऊ. तीन ते चार मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता छान असं क्रीमी याला टेक्स्चर आलं आहे. तरी आता आपण गॅस बंद करून असंच याला रूम टेम्परेचरला थंड करून घेऊ. कस्टर्ड पूर्णपणे थंड झालं आहे आणि थंड झाल्यानंतर हे अजून छान असं दाटसर होतं. एकदा आपण याला मिक्स करून घेऊ आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ.
इथे मी कस्टर्ड अर्धा तास फ्रीजला छान सेट करून घेतला आहे. तरी याला एकदा मिक्स करून घेऊ. छान असं क्रीमी याचं टेक्स्चर झालं आहे. आता आपण यामध्ये ॲड करू फ्रूट्स. इथे मी ॲपल, डाळिंब, थोडेसे बदामाचे काप, केळ आणि टुटी फुटी छान अशी कट करून घेतले आहेत. तरी आपण यामध्ये ॲड करू ॲपल, टुटी फुटी, केळ, थोडेसे बदामाचे काप. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल आहे ते सुद्धा वापरू शकता किंवा जे फ्रूट अवेलेबल आहे ते तुम्ही वापरू शकता. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊ. मस्त क्रीमी असं फ्रूट कस्टर्ड आपलं खाण्यासाठी रेडी आहे. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.